नमस्कार, संजीवन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अपेक्षेप्रमाणे पुरंदर हवेली मतदारसंघाला विजयबापू शिवतारे यांच्या नावाने यांच्या रूपाने एक आमदार मिळाला. गेल्या पाच वर्षातील कामगिरीच्या जोरावर आणि गेल्या पाच वर्षात कुठलंही पद नसताना, कुठलंही कुठलाही विषय नसताना जे विजयबापू शिवतारे यांनी जी कामं केली त्या कामाच्या जोरावर आज त्यांना त्यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली. आपण आज माळशिरसमध्ये आहोत. माळशिरसमधील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शरदराव यादव, काय सांगताल तुम्ही, कसं वाटतंय?
आज आम्हाला खूप आनंद झाला आहे. खरं तर पाच वर्ष निष्क्रिय आमदारांच्यामुळं पूर्व भागातल्या जनतेची पुरंदर उपसाच्या पाण्याविना होरपळ झालेली होती आणि ती होरपळ लोकांचं प्रत्येकी एकरी लाखा लाखाचं नुकसान झालं होतं आणि बापूंच्या काळामध्ये मुबलक पाणी होतं. तो विश्वास व्यक्त करत आज जनतेने पुरंदर उपसासाठी, विमानतळासाठी, I T पार्कसाठी, पुरंदरच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज मतदान केलेलं आहे आणि माळशिरस गावामधून बापूंना पाचशे मताचा लीड दिलं. हे फक्त बापूंनी पूर्वी पाच वर्षात माळशिरससाठी दिलेलं जे योगदान आहे, जे केलेलं काम आहे, त्याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवून आणि पुढच्या भविष्य आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य सुरक्षित करण्यासाठी आज शिवतारे बापूंना बापूं सगळ्या गावांनी, माळशिरसनी, पूर्व भागांनी भरघोस असं मतदान केलेलं आहे आणि याचा सगळ्या शिवसैनिकांना श्रेय जातं. माळशिरसमधले जे लहान मुलापासून वृद्धांच्यापर्यंत ज्यांनी बापूंच्या विजयासाठी सर्वसामान्य लोकांनी कष्ट घेतलं त्याचा परिणाम आहे की आज पूर्व भागामधून माळशिरसला माळशिरसमधून बापूंना उच्चांकी असं मतदान झालेलं आहे. या विजयासाठी मी सगळ्यांचंच मनपूर्वक असं अभिनंदन करतो.
आज विजय बापूंचं अभिनंदन सर्वच करताय, पण या ठिकाणी दुसरे एक बापू आहेत, म्हणजे माळशिरसचे बापू, सुनील बापू ज्यांना आपण म्हणतो, काय म्हणताल बापू?
विजय बापू शिवतारे हे पहिले पाच वर्ष नंतर पहिल्यांदा आल्यानंतर मुंबईवर पाच वर्ष सर आमदार झाले, तेव्हा त्यांचा आम्ही पाहिलं काय विकास चालू आहे काय नाही ती. त्यानंतर परत त्यांना आम्ही निवडून दिलं, त्यांना आम्ही मंत्री केलं. परत त्यानंतर आमचं काहीतरी चुकलं असेल किंवा बापूंचं काहीतरी चुकलं असेल कुठेतरी, त्यानंतर संजय जगताप सर आपले निवडून आले, बापूंचा पराभव झाला. आम्ही पाच वर्ष पूर्ण रिवर्स गेलो आणि आमच्या बायका पोरं सकाट आमच्या गावातल्या ह्या आपल्या तालुक्यातल्या सगळीच पूर्ण रिवर्स झाली. पाणी नाही, कुठं काय नाही, याव नाही त्याव नाही, सगळ्या गोष्टीतला विषय आम्ही एक वेळ ठरवला होता यावेळेस बापूला निवडून आणायचं म्हणजे आणायचंच, बापूला निवडून आणायचंच.
हा, आज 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 आपल्याबरोबर तरुण तडफदार आपल्या माळशिरस गावचे आकाश वागळे देखील आहेत. काय सांगताल आपण?
आज या ठिकाणी बापूंचा फार मोठ्या मतदाराकडे विजय झाला. माळशिरस गावातून आम्ही पाच पाचशे पन्नास मतांनी बरोबर असं लीड दिले.
आवाज नाही.
याचं कारण फक्त आणि फक्त पुरंदर उपसा सिंचन योजना असेल, बापूंची कामं असतील, याच्यावरच आम्ही फार मोठं लीड बापूंना दिलं. धन्यवाद.
काही काही मागच्या काळात की असं व्हायचं की काँग्रेसचा असला तरच पाणी मिळतं, याचा असला तर पाणी मिळतं, ह्याच्यावर काय सांगताल तुम्ही?
हे अगोदर होत होतं, पण यानंतर ना असं काही होणार नाही. यानंतर फक्त सर्वांना आणि सर्वसामान्यांना प्रत्येकाला पाणी मिळणार, समान पाणी मिळणार.
या ठिकाणी सर्वच जण सांगतात की बापू आले म्हणल्यानंतर सर्वांना पाणी मिळणार, पाण्यावरच बापू आणि पाण्यासाठीच बापू, गुंजवणीचा असेल किंवा पुरंदरचा असेल, या गोष्टीसाठी बापूच तालुक्याला अपेक्षित होते आणि तालुक्याने तो कौल दिलाय. आपण काय सांगताल?
खऱ्या अर्थानं आज पाणी शिवाय शेती नाही आणि पुरंदरला जर पाणी असेल पाहिजे असेल तर बापूंशिवाय पर्याय नाही, हे सर्व तालुक्यांनी आज मान्य केलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या मतांनी बापूंना आज निवडून दिलेलं आहे. येणाऱ्या काळात भविष्यात जर पुरंदरचा जो विकास खुंटला होता तर इथून पुढं सुजलाम सुफलाम पुरंदर म्हणून येत्या काळात पुरंदरची ओळख होईल. नव्याने उभारत असलेलं एअरपोर्ट असेल, गुंजवणीचं पाणी असेल, पुरंदर उपसाची विस्कळीत झालेली लाईन असेल, ते पूर्णत्वाचं काम या ठिकाणी बाप्पू करतील. परत I T park सारखे मोठे मोठे उद्योगधंदे येतील. जर मोठ्या प्रमाणात पुरंदरमधून इथून पुढे उद्योजक निर्माण होतील अशी आशा बाळगतो. आणि आत्ता खऱ्या अर्थाने कुठेतरी पुरंदरला सुखाचे दिवस आलेत या ठिकाणी असं मान्य करतो आणि सर्व माळशिरसकरांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. एवढ्या मोठ्या मताधिक्याने बापूंना मागावातून मतदान केलं आणि हुकुमशाही विरुद्ध मतदान झालं आणि सर्वसामान्यांचा आमदार म्हणावं लागेल शिवतारे बापूंना. इथून मागे फक्त कॉन्ट्रॅक्टदार यांच्यासाठीच आमदार काम करत होते, पण सर्वसामान्यांसाठी आता विजय बापू शिवतारे आमदार झालेले आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातील एक होतकरू कार्यक्षम आमदार या ठिकाणी पुरंदरला मिळालेला आहे. हे पुरंदरवासियांचं भाग्य समजतं.
या ठिकाणी हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आणि कार्यसम्राट आमदार माननीय विजयबापू शिवतारे येणाऱ्या काळातही अशी या ठिकाणी माळशिरसकरांनी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली. धन्यवाद.